नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं जिजामाता डेअरी फार्मवरती. आज भाईच्या फार्मवरती आलोत आपण आणि गाडी आली आहे, बघू शकता म्हशीची.
दिवाळीनिमित्त लॉट आहे.
दिवाळीनिमित्त लॉट आलेला आहे हरियाणाच्या. भाई, कोणतं भाकड म्हशी आहे, ताज्या म्हशी आहेत?
सगळ्या भाकड म्हशी आहे, 5-5, 6-6 महिन्याची.
कितीचा लॉट आहे आज टोटल?
आता आज आपल्याकडे टोटल 10 म्हशीचा लॉट आला.
10 म्हशीचा लॉट आला, बघू शकता मित्रांनो, गाडीच खाली होती.
सोड ना.
एक नंबर क्वालिटीत म्हशी आलेल्या आहेत जिजामाता डेअरी फार्मवरती. सगळ्या टॉपमध्ये हरियाणाच्या म्हशी आहेत. आणि किती महिन्याच गाभण आहेत आता या सगळ्या?
सगळे 4 महिन्यापासून 7 महिन्यापर्यंत गाभण आहे.
आपण आता गोठ्यात गेल्यानंतर यांची डिटेल घेऊ.
हो.
आता म्हशी खाली करायचं चालू आहे.
खाली पळण पलीकडे.
बघू शकता मित्रांनो, आता म्हशी भरून द्यायचं काम चालू आहे. दोन्ही म्हशी परतूरला चाललेल्या आहेत.
दात पुढं दाताला लागलं नाही पाहिजे पुढं. तशी तशी.
आहेत का? हा, फळ्या आहे ना.
काठण सुटली पाहिजे.
तर भाई, आपल्या डेअरी फार्मवर ताज्या म्हशी येणार का आता?
हो, येणार आता. गाडी येणार लगेच. ही गाडी गेली की तिकीट लागणार खाली.
तर शेतकरी मित्रांनो, आता संपूर्ण लॉट आपल्या डेअरी फार्ममध्ये आलेला आहे. आता आपण सगळ्या म्हशींच्या किमती जाणून घेऊ बाईकून. नमस्कार भाई.
नमस्कार.
तर काय म्हणते, आता दिवाळीचा लॉट आणला तुम्ही भरपूर.
दिवाळीचा लॉट आला आता आपल्या शेतकरी बांधवासाठी. सर्वप्रथम महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्याकडे आता 15 म्हशीची गाडी आलेली. 15 म्हशी, दोन गाय आणि दोन ताज्या म्हशी, अशी आपल्याकडे टोटल 19 म्हशी, 17 म्हशी आणि दोन गाय आपल्या जिजामाता डेअरी फार्मवरती विक्रीसाठी उपलब्ध आहे.
17 म्हशी आणि दोन गाय.
दोन गाया. गाया या 25-25 लिटर दुधाच्या आहेत आणि म्हशी या सगळ्या 4 महिन्यापासून 7 महिन्यापर्यंत गाभण आहेत.
सगळ्या भाकड म्हशी आहेत.
हो, भाकड म्हशी आहेत आणि दोन म्हशी या ताज्या व्यायला आहेत.
दोन म्हशी ताज्या आल्या, बाकी सगळ्या भाकड म्हशी आहेत. बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीत म्हशी आहेत. तर आता काय रेंज आहे, रेट सांगा आम्हाला आता पहिलेपासून.
सगळ्या म्हशीचे वेगवेगळे रेट आहेत.
हां हां
या गाया आपल्याकडे ज्या आहेत त्या आपण या 90,000 रुपयाच्या भावाने देणार आहे.
90,000 रुपयाच्या भावाने. दूध आहे दोन्ही येईल.
आज घाणत पडते त्यांची. एकी खाली कालवडे आणि हिच्या खाली गोर आहे.
हां हां
हा, आणि हिच्या खाली कालवडे. ही आपली एक नंबरची म्हैस आहे.
कालवडे बघू
दोन गाय आपल्या 90,000 रुपयाच्या भावाने द्यायच्या, 25-25 लिटर दुधाच्या. शेतकरी बांधव आपल्या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून आले तर त्यांना आपण हिशोबाने देऊन टाकू. ही जी म्हैस आहे ही 7 महिने गाभण आहे. प्युअर हरियाणामध्ये दुसऱ्या हाताचा बच्चे आहे. 14 ही फर्स्ट लॅक्टेशनला 12 लिटर पिळलेली म्हैस आहे. आता ती 14 लिटर दुधाच्या बोलीत आपल्याला द्यायची.
14 लिटरच्या बोल. आता हे बघू शकता, दोन नंबरची एकदम शिंगडी पगडी बघून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. आता ही दोन नंबरची म्हशीचं काय आहे?
ही दोन नंबरची म्हैस ही 6 महिन्याची गाभण आहे.
6 महिन्याची.
हो, प्युअर सीजनचा गाभ आहे. तिचे आपण सांगायला 80,000 रुपये सांगतो का शेतकऱ्याच्या समोर आलो आपलं कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल. बघू शकता मित्रांनो, अजून म्हशी आहेत आता या.
ही तीन नंबरची जी म्हैस आहे तिचे आपण सांगायला 72,000 रुपये सांगतो. समोर समोर आलो कमी जास्त होईल.
गाप कसा आहे तिचा?
तिचा गाभ 6 महिन्याचा आहे.
6 महिन्याचा. आता ही समोरची?
ही समोरची जी आहे ही 7 महिन्याची.
7 महिन्याची.
हा, हिचे सांगायला 85,000 रुपये.
85.
समोर आलो कमी जास्त होईल.
मित्रांनो, किमती इथं तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून ज्या सांगितलं कमी होणार आहेत.
ही पूर्ण मोठ्या मापाची म्हैस आहे, दुसऱ्या येताचे वगैरे. ही 5 महिन्याची गाभण आहे. हिचे सांगायला आपण 95,000 रुपये सांगतो.
कमी जास्त केलं
म्हणजे समोर समोर कमी जास्त होईल. तिचे पण 95,000 रुपये सांगतो आपण.
सेम डिटेल आहे तिची.
हो, सेम डिटेल.
मुर्रामध्ये एकदम मोठ्या मापाच्या म्हशी आहेत.
अगोदर या म्हशी 14-14 लिटर पिळलेले आहेत.
14 लिटरच्या?
हो.
म्हणजे ज्या शेतकऱ्याकडे होतं त्यांनी 14 लिटर पिळलेले आहेत.
14 लिटर पिळलेल्या म्हशी.
आणि आपल्या डेअरी फार्मच्याच म्हशी आहेत सगळ्या?
सगळे आपल्या डेअरी फार्मच्याच म्हशी आहेत. परत बोलीच्यात आपल्याकडे. आपण आता भाकड सांभाळायच्या, वेळेला आल्यानंतर आपण परत आपल्या मुंबईवाल्या शेटला भरून द्यायचे.
चालतं.
ज्ञानेश्वर भाऊ आमचे शेट आहेत मुंबईचे.
हां हां त्यांना आता हे पुढचे काय सांगितलं डिटेल?
त्यांना भरून द्यायचे. हे आमची अथर्व डेअरी फार्मची म्हशी आहे. भोसले साहेबाची. ही आता मांडीवर आली. ही 8-8.5 महिन्याची म्हशी.
8.5 महिन्याची.
हो, हिचे सांगायला आपण एक पाच सांगतो, पण समोर समोर देऊ आपण कमी जास्त करून.
हिचे काय सांगितलं रेट? मित्रांनो, शिंगडी पगडी पहा. म्हैस किती आहे भाई?
ही तिसऱ्यांदा म्हशी आहे. 14 लिटर पिळलेली.
8 महिन्याची ना?
हो, अथर्व डेअरी फार्म, आडगाव, प्रसिद्ध.
अजून 2 महिने टाइम म्हशीला.
आज विकला दिलं महिना टाइम.
1.5 महिना घेईन सरासरी. तर बघू शकतो मित्रांनो, आता ही मेंढामध्ये.
ही मेंढ आहे, ही कदम डेअरी फार्म, आदित्य साहेब कदम यांची म्हशी.
ही किती महिन्याची गाभण आहे?
ही पण 8 महिन्याची गाभण आहे.
8 महिन्याची गाभण. हिचे काय सांगितलं रेट?
तिचे सांगायला 90,000 रुपये, समोर समोर आता कमी जास्त होईल.
दुधाला काय चाललेलं आहे दोन्ही पण?
या दोन्ही म्हशी 12-14 लिटर चाललेले आहेत तुम्हाला.
12 आणि 14 लिटर चाललेले आहेत. बघू शकता, एक मेंढा एक मुर्रामध्ये 8-8 महिन्याचे गाभण आहेत. आता अजून पण आपल्याकडे माल उपलब्ध आहे. हे 9 महिन्याची.
ही 9 महिन्याची म्हशी आहे. हो.
ही बघू शकता, 9 महिन्याची आहे. आता एकदम जवळ आलेली म्हैस आहे. कितव्यांदा ही?
ही पण दुसऱ्यांदा आहे, दुसऱ्या वेताची पाळली. 90,000 रुपये सांगतो आपण तिचे.
90,000 रुपये सांगतो.
समोर समोर कमी जास्त.
हिचं?
ही चौथ्या वेताची म्हैस आहे. ही 13-14 लिटर पिळलेली म्हैस आहे.
कितव्या महिन्याला आता ही गाभण?
तर ही पण नवव्या महिन्याला म्हैस आहे.
आता ह्या म्हशी आहेत सगळ्या आपल्या, याच्यात काय बोली राहणार आहे सगळ्या म्हशी?
आपल्या अंगाची, साडाची, गाभाची आणि म्हैस कोणत्या प्रकारची आजारी नाही.
हा हा
आणि प्लस पॉईंट असा आहे का ह्या म्हशी आपण पिळलेल्या असतात अगोदरच्या. त्या शेतकरी बांधवाला दूध व्यवसायासाठी ह्या म्हशी घ्यायच्या, त्यांना ही आपली दुधाची गॅरंटी असते.
अजून आहेत का आपल्याकडे म्हशी?
त्या पलीकडल्या गोठ्यामध्ये पण आहेत आपले. आता ही जी आहे, ही ताजी व्यायला म्हैस आहे आपल्याकडे.
बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीत म्हैस आहे मुर्रामध्ये.
ही 15 लिटर पिळलेली म्हैस आहे.
15 लिटर पिळलेली. आता आता कितीच्या बोलीत द्यायची सध्या, काय बोली?
14 लिटर दुधाच्या बोली द्यायची आपल्याला. अंगात साडाची 14 लिटर दुधाची बोली.
काय रेट?
सांगायला किंमत तिची 1,30,000 रुपये. शेतकरी राजा समोर समोर दिवाळीच्या मुहूर्तावर आपण व्यवस्थित देऊन टाकू.
व्यवस्थित होणार.
पहा, भाकड म्हशी आहे पुऱ्या मापाच्या, 4-4 5-5 महिन्याच्या म्हशी आहे. यांना 4-4 5-5 लिटर दूध पण चालू आहे.
दूध चालू आहे म्हशी, 4-4 5-5 महिन्याचे गाभण आहेत मित्रांनो आणि एकदम मोठ्या मापाच्या म्हशी आहेत.
आपल्या भागात सुटवा झालेल्या म्हशी आहे, एकदम चारा पाणी खायला काहीच अडचण नाही.
आता यांचं काय रेट आहे तिन्ही याचा लॉट?
या तिन्ही म्हशी 90,000 रुपयाचा भाव आहे.
सर, समजा दिवाळीच्या मार्फत आपले गिराईक जर आलं तर ऑफर काय राहणार आहे?
5,000 रुपये स्वस्त राहील म्हशी त्यांना.
आपल्या चॅनल मार्फत आले.
आपल्या चॅनलच्या माध्यमातून आले तर 5,000 रुपये ही म्हैस स्वस्त राहील किंवा मग त्यांचा ट्रान्सपोर्टचा खर्च असेल तो आपली जिजामाता डेअरी फार्म असेल.
मित्रांनो, बघू शकता, अशा प्रकारे ऑफर आहे आणि टोटल 17 म्हशी आणि दोन गाई विक्रीसाठी इथे उपलब्ध आहेत. तर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर भाईचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
आपला कॉन्टॅक्ट नंबर 9119499505.
चालतंय.